कधी वाटतं आयुष्य थांबून गेलंय, सगळं काही हातातून निसटतंय. पण खरं सांगायचं तर आयुष्य थांबत नाही, ते फक्त थोडं थांबून आपल्याला विचार करायला लावतं. थोडं थांबा, थोडा श्वास घ्या आणि बघा अजून किती सौंदर्य आपल्या आजूबाजूला आहे. मुलांचं हसू, आईच्या कुशीतलं उबदारपण, मित्रांची मैत्रिणींची एक साधी काळजी, हेच तर जगण्याचं खऱ्या अर्थानं कारण आहे. कधी पावसात भिजताना आठवतंय का, आपण लहानपणी छत्री विसरून हसत पळायचो. तेव्हा काहीच नव्हतं, पण आपण आनंदी होतो. आज सगळं आहे तरी मन कोरडं का वाटतंय? कदाचित कारण आपण जगणं विसरतोय. आपण फक्त जगण्यासाठी धावतोय. लोक विचारतात, कसं जगायचं? उत्तर एकच, उत्सवासारखं जगायचं. प्रत्येक दिवस साजरा करा, जणू काही आजच आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. हसून नमस्कार करा, प्रेमाने ऐका, मनापासून माफ करा. कारण अशा छोट्या छोट्या गोष्टींनीच आयुष्य मोठं होतं. हे सगळं करणं सोपं नाही, मान्य आहे. कधी पडलात, कधी हरलात, कधी एकटंही वाटलं. पण लक्षात ठेवा, वादळ गेलं की आकाश पुन्हा निळं होतं. तसंच दुःख गेलं की मन पुन्हा फुलतं. झाडं वाऱ्याने हलतात, पण मुळं घट्ट धरून ठेवतात. आपणही तसंच जगूया. कधीतरी स्वतःला थांबवा, आरशात बघा आणि स्वतःलाच सांगा, तू ठीक आहेस, तू पुरेसा आहेस. जीवनातले अपयश काही संपवण्यासाठी नसतात, ते शिकवण्यासाठी असतात. प्रत्येक चुकात एक नवी दिशा असते, प्रत्येक वेदनेत एक नवं सामर्थ्य दडलेलं असतं. आणि म्हणूनच आज दुःखाचं कारण शोधू नका, आज फक्त जगायचं. थोडं चला, थोडं स्वतःसाठी आनंदाने गा, थोडं नाचा, थोडं स्वतःवर आणि थोडं जगावर प्रेम करा. कारण आपण जिवंत आहोत, हेच कारण पुरेसं आहे जगण्याचा उत्सव करण्यासाठी. जगण्याचा उत्सव करताना कधीकधी आयुष्य आपल्याला तोडून टाकतं, पण लक्षात ठेवा, तुटलेल्या मनातच नवा प्रकाश जन्म घेतो. वादळ गेलं की आकाश पुन्हा निळं होतं, तसंच दुःख गेलं की मन पुन्हा आनंदाने डोलतं.
आपण हरलो असं नाही, फक्त आपण थकलो आहोत. थोडं विसावायला हवं. जगण्याला दोष देऊ नका. जगणं तर सुंदर आहे, फक्त आपली नजर थकली आहे. म्हणून आज पुन्हा उठा, थोडं हसा, थोडं जगा स्वतःसाठी, कारण जगणं म्हणजेच उत्सव आहे. मान्य आहे, कधी कधी वाटतं आता काहीच उरलं नाही, पण खरं सांगायचं तर काहीच संपत नाही, फक्त सुरुवात बदलते. जीवन म्हणजे एक प्रवास आहे, कधी काट्यांवरून तर कधी फुलांवरून चालत जाणारा. पण चालणं थांबवणं हाच तर पराभव असतो. म्हणूनच प्रत्येक श्वासात आनंद शोधा, प्रत्येक चुकात शिकणं बघा, प्रत्येक अश्रूत दडलेली ताकद ओळखा. अडचणी आल्या की हरू नका, तुम्ही अधिक मजबूत होता, अधिक मजबूत बना. चला जगण्याचा उत्सव करूया, जीवन आनंदी जगूया. आपल्या आनंदी आयुष्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.